नमस्कार, लोकाधिकार न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन दिनांक सत्तावीस जून ते दिनांक बारा जुलै या कालावधीत मुंबईत होणार. Mumbai येथे दिनांक सत्तावीस जून ते बारा जुलै या कालावधीत राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन होणार असून दोन्ही सभागृहात दिनांक अठ्ठावीस जून रोजी राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे. चौदा जून रोजी विधानभवनात आयोजित विधान परिषद व विधानसभा कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत अधिवेशनाच्या कामकाजाबाबत चर्चा करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषद स उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आदी मान्यवर उपस्थित होते. पावसाळी अधिवेशन दिनांक सत्तावीस जून ते बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत होणार असून एकूण तेरा दिवस कामकाज चालणार आहे. शनिवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही विधिमंडळाचे कामकाज सुरू राहील, असे या बैठकीत ठरविण्यात आले. Lokadhikar news, Mumbai.